नमस्कार मंडळी, पहिल्या प्रयत्नात चांगले रसरशीत आणि स्पॉन्जी गुलाबजाम बनवायचे असतील ना तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण बनवायला सोपे आहेत, नवीन पद्धतीचे आहेत आणि दिवाळी फराळामध्ये आज आपण हा दुसरा फराळासाठीचा मेनू बनवतोय. चला तर पटकन सुरुवात करूयात. सर्वप्रथम काय करायचं आहे, खवा घ्यायचा आहे. खवा म्हणा मावा म्हणा, तुम्ही काय म्हणत असाल ते. आता त्याला व्यवस्थित असं हाताने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. मी येथे घरी बनवलेला खवा घेतलेला आहे, तुम्ही बाजारचा आणला तरीसुद्धा चालेल. त्याला एकदम मऊ असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं जास्त कष्ट लागत असतील तर त्याला तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. जसं व्हिडिओमध्ये त्याची कन्सिस्टन्सी दाखवलेली आहे किंवा स्मूथनेस दाखवलेला आहे तसं आपल्याला त्याला बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे कामही लवकर होईल आणि आपला खवाही चांगल्या प्रकारे फेटला जाईल. आता इथे बघू शकता, त्यामध्येच आपण जे आपण भाजीला पनीरचे क्यूब टाकतो ना, त्यामधले 2 क्यूब्स आपण इथे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तेही चांगलं स्मूथ होईपर्यंत आपल्याला त्याला फिरवून घ्यायचे आणि तेही आपल्याला त्यामध्येच खव्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे एकदम चांगल्या प्रकारे. यामुळे आपले गुलाबजाम जे आहेत ते एकदम स्पॉन्जी तयार होतात, जाळीदार तयार होतात आणि पाकसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे पितात. त्याचबरोबर यामध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या राहत नाहीत. एका प्रयत्नात बनवू शकता अशी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी तुम्हाला सांगत आहे. चला तर आता काय करायचं आहे, जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये आपण अर्धा चमचा इतका बेकिंग पावडर टाकलेला आहे. बेकिंग पावडर त्यालाही व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालं की आपण त्यामध्ये टाकण्यासाठी इथे 1 वाटी मैदा घेतलेला आहे, परंतु तो आपल्याला लगेच टाकायचा नाही. थोडा थोडा मिक्स करत आपल्याला हे मिश्रण एकजीव करून त्याचं कणिक मळून घ्यायचं आहे. येथे साधारण अर्धी वाटी मैदा आपल्याला इथे लागलेला आहे. थोडं थोडं प्रमाण टाकतच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. एकदम घट्टसर बनवायचं नाही किंवा अजिबात पातळसुद्धा किंवा सैलसुद्धा ठेवायचं नाही. सो व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे. आणखीन थोडंसं पीठ लागलं त्यामुळे आपण तेथे मैदा टाकून घेतलेला आहे. अर्धी वाटी इथे वापरलेला आहे. एक 10 मिनिट आपल्याला त्याला रेस्टसाठी ठेवून द्यायचे आणि आता आपण त्यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊयात. येथे आपण 2 वाट्या साखर घेतलेली आहे. 2 वाट्या साखरेसाठी 2 वाट्या पाणी आपण इथे घ्यायचं आहे. बराबर प्रमाण आपण इथे घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित असं आधी आपल्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे.
साखर चांगलीशी विघरलेली आहे. आता चांगले उकळी येऊ द्यायची आणि उकळी साधारण 4-5 मिनिटे आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्याचा आपल्याला 1 तारी 2 तारी पाक करायचा नाही, फक्त आपल्याला त्याला एक 4 मिनिटे तरी उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर मग आपल्याला त्यामध्येच विलायची टाकून गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे आपला पाक बनवून तयार झालेला आहे, याला साईडला ठेवूयात आणि लगेच गुलाबजाम बनवायला सुरुवात करूयात. एक वेळेस पीठ आणखीन मळून घेऊयात आणि मग त्याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे गुलाबजामून आपण येथे बनवून घेतोय. येथे बघू शकता मी जास्त मोठे केलेले नाहीत, लहान आकारामध्ये गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने एकही क्रॅक न जाऊ देता एकदम स्मूथ असे गोळे आपल्याला त्याचे बनवून घ्यायचे आहेत. साधारण 40 इतके गोळे 1/4 किलो खव्याचे आपले झालेले आहेत. आता येथे कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. पहिलं तेल आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचं आहे, अजिबात गरम करायचं नाही, एकदम कडक गरम करायचं नाही, मीडियम गरम ठेवायचं आहे. म्हणजे बघू शकता आपण गुलाबजाम टाकल्याबरोबर ते तळतायत पण एकदम तळून किंवा असं करपटल्यासारखे होत नाहीत किंवा लगेच त्याचा रंग बदलत नाही, हलका हलका रंग बदलतच आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. साधारण एक 10 मिनिटे तरी आपल्याला गुलाबजाम तळण्यासाठी लागतात चांगल्या प्रकारे, ज्यामुळे आपले गुलाबजाम जे आहेत ते मधून चांगल्या प्रकारे तळले जातात, अजिबात मध्ये कच्चं राहत नाही किंवा गाठीसुद्धा होत नाहीत. आता चांगला असा गोल्डन रंग आलेला आहे, आणखीन थोडासा डार्क रंग आपल्याला याचा करून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊनमध्ये आणि नंतर मग आपण त्याला काढून घ्यायचा आहे. बघू शकता रंग किती सुरेख असा आलेला आहे. चमच्याने त्याला ढवळत राहायचं जेणेकरून ते खाली चिटकणार नाहीत. पहिली वेळ थोडंसं चिटकल्यासारखं होतात, नंतर मग नाहीत होत. बघू शकता सुंदर असा रंग आलेला आहे आणि आता आपल्याला त्याला लगेच काढून घ्यायचं आहे. घरी आता दिवाळीसाठी म्हणून तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. बनवायला सोपी आहे आणि अजिबात बिघडणार नाही, 100% गॅरंटी देऊन सांगते. सो येथे आपण आता पाकामध्ये जे गुलाबजाम काढलेले आहेत ते त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि दुसरी बॅचसुद्धा मी इथे तळायला ठेवलेली होती, तीही झालेली आहे, तीही त्यामध्ये आपण टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपले हे गुलाबजाम बनवून तयार होतात. आता साधारण 4 ते 5 तास आपल्याला असंच चांगलंसं भिजू द्यायचं आहे, जेणेकरून आपले गुलाबजाम आतमध्येपर्यंत रस पितील. सो याला 4-5 तास आपल्याला रेस्टसाठी ठेवायचे आहे, नंतर मग आपण त्याला बघणार आहोत. आता बघू शकता मंडळी, 4-5 तासानंतर एकदम चांगल्या प्रकारे जे आहेत ते आपले गुलाबजाम बनलेले आहेत आणि आतमध्येपर्यंत जो पाक आहे तो गेलेला आहे. एकदम स्पॉन्जी असे बनून आपले हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. व्हिडिओ चांगला आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.